काढू का ये? खरं वाकडा दे, काढू का? किती देशील एक वाट्याला?
एक वाटाला 4.
10 रुपये वाटा का मग? हाय मित्रांनो, तर आता घरी आलो आहे आणि आल्या आल्या माझ्याकडे दिला आहे हिला.
आता कितीला गेल?
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Raju Bhavar vlogsमध्ये. तर आता आलो आहे विवेकच्या मल्यावर आणि सकाळचे वाजले 8:30. आलो आहे असं थोडा फिरत फिरत मल्यावरती.
तो 4-5 टँकर घालवले असतील.
विवेक आहे, नितेश आहे, तर तुम्हाला दाखवतोय अल्कोस.
फुल भरलेल.
आता थोडे मोठे झाले, थोडे मोठे झालेत. गेल्या टायमाला दाखवलं होतं तेव्हा छोटे होते, आता मस्त झालं. लाव पुढच्याला लावून टाक मस्त, 10,000 तू पण कमाव.
चालेल.
जास्ती लावले नाही वर्षी, पुढच्याला लावून टाक. या काय तिथं काय शिराला मिरच्या मक्का <laughs> काकड्या पण लावून टाका पाहिजे त्याने. मक्का मक्का होतील का पुढच्या महिन्यात खायसारखा? मग आम्हाला पण दे. चिखल चिखल हो गया पुरा, पुरा ओला ओला आहे. करला तर बी तू एक साईडला लावा पाहिजे ते. इथं पण झालेलं आहे, हे इथं सगळे इथं पाय दिलत मध्ये मध्ये. इथं पण झालेलं आहे, ते इथं पण झालेलं आहे. एक साईडला लावा पाहिजे होतं तुम्ही, हे सगळे का झालं ते पुढे तिथपर्यंत. इथं पण टाकलेलं आहे, एकदम बी टाकलेलं आहे त्यांनी. एक साईडला लावा पाहिजे तिथं झालं मस्त वरलं. छोटं थोडं कोथिंबीर, गावठी कोथिंबीर. ये उंदीर हाय हाय आहे का उंदीर? डांगर डांगर लागलात का? फुलं आलात.
दुधी घालता त्याच्यात
दुधी इथे तो तिकडचा पण दुधी तर खात नाही. मी काय नेलता का सासवडीला? इथं डांगर लावलेले, डांगर
परत
बघ छोटासा लागला एक.
बाई तिथे पडायला काय त्याला ती
बाकी इथं दुधी लागलेले. त्याच्या खाली काहीतरी ठेवायचं ना मध्ये गवत, दगड नाही लागणार मग.
त्याला या करायचं असतं रे ते झाले ते तुझे तुझ्या बाबा.
तीन झालं मस्त. आणि वाटला मुलाच्या शेंगांची पण भाजी करतात. मुल्याचं बी बी आणि शेंगा याची पण भाजी करतात. खाली का तुम्ही भाजी याची? चांगली लागते ना मस्त भाकरीची, भाकरी चपाती जोडीला.
तिकडे काय करायचं?
चल घरी जाऊ दे आता.
नेट टाका लागेल नेट.
हाय मित्रांनो, तर नितीनच्या मल्यात आलो होता. आहे का?
हाय.
हाय. काय काय लावलाय?
काकड्या, कोथिंबीर वगैरे वगैरे.
वगैरे वगैरे. काकड्या बारीक आहे, तारणं नाही जास्त झाला, मला लांब झालं वेल त्याचं. हे बघ इथं एक आहे, काढू का ये? खरं वाकडा दे, काढू का?
येऊ काकडी.
बघ किती दुधी पण मस्त झालं. दुधी त्याला काहीतरी खाली टाकायचं, गवत नाही तर लागतं ना दगड, पण खात नाही ना आपल्यात.
ती बांबू
हां का इथे पाहिजे का? ये बस, ते एक लागलं ना सर, या बघ.
मोठ्या नाही
हे बघ इथं, हे बघ, हे चांगलं आहे, ठीक आहे. या लागलाय सर का?
मोठ्या नाही चांगल्या नाही लागत, असं बारक्याच बरं लागतं.
हे बघ, मस्त. हे लागलेलं आहे थोडे.
एकदम व्हायला लागेल म्हणजे तेव्हाच यायला लागतं.
हे पाहिजे ना काकडी तुला? तुझे काय तर काय तू खाशील? गवार इकडे झाले याचे गवार.
या काय लावला?
या मेथी आहे ती.
इथे.
मेथी त्या दिवशी विकत आणले ते 20च्या 3 जोड्या. बारीक आहे अजून व्हायला लागले. या बघ तार फळ पडलं बघ, ताड गोला असतं का याच्यात?
असते.
नाही मग फोडून खातो तिथे. 10 रुपये वाटा का मग? बारीक आहे ना ते काटवणी बघ, हे मध्ये मिक्स आहे.
हाय मित्रांनो, तर आता घरी आलो आहे आणि आल्या आल्या माझ्याकडे दिलं आहे हिला.
आता घरी गेलतो कुठे?
तिथं गेलतो खाली मल्यात गेलतो इंजेक्शन इथे. सोनूने ओरव्याच्या शेंगा लावलं सोलायला, गोल करायला लावलं भाजी करायला. आहे का
डाल.
डाल डाल डालीमध्ये डाल्याला शाकाहारी. आज संडे चिकन बिकन करायचं तर शाकाहारी बनवायला लागले. तू खाशी बाय शेंगा गोल खाशी गोल.
मला दाखव अजून.
आज एक महिना कंप्लीट झाला ना बाईला, एक महिना कंप्लीट झाला आहे.
किती किती किती
नाव काय ठेवायचं नाव? काय काय ठेवायचं नाव? काय नाव ठेवायचं?
काय सांगतात ना?
काय नाव ठेवायचं? ए बाया, नाव काय ठेवायचं आज? फोटो काढू आपले. हा मस्त फोटो शूट करू तुझं.
किजू
काय नाही काय किजू.
किजू.
हां चल हाय कर. हाय बाया. बायाचं नाव काय ठेवायचं?
रियांशी.
हं?
निशिका.
काय जा कुत्र्याला शपट जा ना.
निशिका.
रवीनाला तिकडची गॅरेजला गेलता. हा पण आयुष पण आहे सोबत.
ते पाण्यामध्ये नका झाडांवर.
झोपलंय. काय नाव ठेवायचं तुझा?
निशिका. निशिका.
ऐ बायचं नाव काय ठेवायचं आहे?
गाडी घेऊन मागे ठेवतो कोणी चालवायसाठी चालवता नाही आहे.
तिकडे ने, इकडे ने. खाऊ आणले, अंगूर आणलंय. काय आणलं? काय आणलं का? दाखव दाखव ना.
बाई अंगुरा घे. बाईला आणल्या.
अंगुरा नाही खायती अंगूर. हे काय आलाय ना? जेसीबी आला, जेसीबी तिकडे बघायला. काय आलाय ना? कसा कसा करते कसा? कुठं आला कुठं? काय करताय? का का हा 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 हा.
काय रा? हाय मित्रांनो, दुपारचा टाईम झाला आहे आणि जेवायला बसलेत. तर या इथं जेवायला बसले. काय भाजी आहे का? डाल. डाल चिकन आणलेलं आहे, पण संध्याकाळी भाजी बनवायचं फ्रीजमध्ये ठेवलं आहे. लेट आणलं, थोडा लेट आणला ना का चिकन. इथं सोनू बसलंय. तू जेवत ना, तुला काय करतो मी? मला पण जेवू दे. ए जेवत नाही तू, चल जेव. आयुष. हाय मित्रांनो, तर आम्ही पण आता जेवायला बसलो आहे. बाई झोपलेलं आहे आणि रेश्मा बसले आणि मी पण बसलो जेवायला. डाल आहे, त्याच्यात शेंगा टाकल्यात वरव्याच्या आणि फक्त डालच घेतले, शेंगा नाही खायच्या तिला. दुसरी भाजी होती डालची नाही, अलग डालची भाजी केली शेंगांची. आणि चटणी, टमाटर आहे, शेंगदाणा आणि हिरव्या मिरच्या आहेत. हिला नाही खायच्या, तर मी खातो आता, जेवतो. या तुम्ही पण जेवायला. तर जेवतो आता पटापट, गरम आहे एकदम. दुपारचं जेवण करून आता थोडा आराम चालला आहे. बायला पण खाली घेतलं आहे बेडवरती, झोलीत रडत होती. दूध पिले आणि झोपले. लाईट पण गेले. आराम आराम चालला तिचा आराम. काय सुंदर बाई. एक महिना कंप्लीट झाला इथला आता. डोल्यावर लाईट पडते म्हणून. हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग. संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि आता तुरी खुला आलो आहे.
अरे पण ही पिशवी तर पाहिजे चांगली.
तुरी खुडायला आलो आहे संध्याकाळी शिजवायला.
थोडा पटापट वाल्या.
किती खुडे दाखव. संपायला आल्या, सगळ्या संपल्या, थोड्या राहिल्यात, बाकीच्या इथं कच्च्या आहेत.
माझ्यावर थंडा आणता.
मग आपल्या हा हो.
थंडा नाही का?
आपल्या हा असा.
पिकल्या एकदम आता, थोडे थोडे आहेत, एक दोन एक दोन. हाय मित्रांनो, तर आता घराजवळ आलो आम्ही. त्या साईडला एवढ्या नाही मिळत, इथे आहेत थोड्या. काला काला झाले मोठं. खाशील का नाही शेंगा?
देऊ काका.
बघ किती झाले, अर्धा किलो झाला का?
1 hour later.
सावकाश. Hello hello hello.
कोण लागलाय?
शेंगा वाफलत बाहेरच बस, बाहेरच लागलो खायला. चौघ जण आहो. या खायला तुम्ही पण. ए पाय बस, बस इथं खाली बस, खाली बस. हे वांडरा, खाली बस, खाली बस. नाचायला लागला, जा तू वाजवायला लागला तिकडे नाचायला. नाच इथं बरोबर नाच. ए इथं बरं नाच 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 नाच. मग तुला तिकडे नेन. हा नाच, हा नाच नाच. घरात बसायचं, बाहेर बसायचं पण कुठं. हा, ते
इथंच काढलं.